buldhana सायबर पोलिसांच्या पथकानं ठकसेनांच्या टोळीला सिने स्टाईल पाठलाग करून बेड्या ठोकल्या. या टोळीनं बुलढाण्यामधल्या तरुणाला लाखो रुपयांचा गंडा घातला होता. त्यांनी फसवणुकीसाठी एक वेगळंच आमिषही दाखवलं होतं. हे आमिष नेमकं काय होतं आणि हे सगळे पोलिसांच्या हाती नेमके कसे लागलेत बघूयात.
buldhana सायबर पोलिसांनी बेड्या ठोकलेली ही आहे सायबर ठकसेनांची टोळी. दिवाण आबेदीन, चिराग पटेल, जीत रामानोज, फुझैल खान आणि मुस्तफा पठाण अशी त्यांची नावं आहेत. गुजरातच्या अहमदाबादमधल्या जुवापूरचे रहिवासी असलेल्या या आरोपींसाठी पोलिसांना मध्य प्रदेश, गुजरात आणि चंदीगड पालथं घालावं लागलं. मोबाईल लोकेशनच्या आधारावर त्यांना अखेर राजस्थानच्या कोटा जिल्ह्यातून बेड्या ठोकल्या. तर एस्कॉर्ट सेवा म्हणजेच वेश्या व्यवसाय करणाऱ्या महिला पुरवण्याच्या बहाण्यानं गंडा घालायचे आणि त्यासाठी त्यांनी चक्क एक वेबसाईट उघडली होती.
नहीं, हिंदी।
ये फ्रॉड कैसा करते हैं आप?
कस्टमर आते थे वेबसाइट पर से, तो उनको व्हाट्सएप पर आते थे डायरेक्टली, तो व्हाट्सएप पर से उनको फ़ोटोज़ और डिटेल लेके बुकिंग कराते थे। 50% एडवांस पेमेंट लेते थे और 50% लोकेशन पर बुलवा कर लेते थे।
ये पेमेंट कितना बोलते थे आप वेबसाइट पे? पेमेंट की मांग कितनी रहती थी?
2000 से स्टार्ट होता था 7000 तक।
अच्छा, Website online रजिस्ट्रेशन कहाँ से करवाया फिर?
वेबसाइट रेंट पर लिया था।
अच्छा।
ओनर कौन है उसका?
वो नहीं पता क्योंकि डायरेक्टली जीमेल से कांटेक्ट होता है।
आप जो लेडीज़ के फोटो वगैरह दिखाते थे वो सेलिब्रिटी रहती थी?
जी, इंस्टाग्राम पर से लेते थे।
अभी तक कितने लोगों को ऐसा आपने फ्रॉड किया है?
ज़्यादा नहीं, न्यू स्टार्ट किया था, न्यू स्टार्टअप किया।
ये कितना आदमी था जो जिसको आपने फंसाया?
4-5 महीने शायद।
आपके साथ में और कोई लेडीज भी है क्या सर?
नहीं।
आरोपी दिवाण सांगतोय तीच पद्धत वापरून बुलढाण्यातल्या तरुणाला सुमारे 6 लाखांचा गंडा घातला गेला. फसवणूक झाल्याचं लक्षात येताच तरुणानं buldhana सायबर पोलिसात धाव घेत तक्रार नोंदवली आणि त्यानंतर सायबर पोलिसांनी आरोपीचा शोध घ्यायला सुरुवात केली.
23ला buldhana शहरामध्ये एक वैद्यकीय शिक्षण घेणारा युवक आहे. त्यांनी काही साईट सर्च केल्या गुगलवरती आणि त्याच्यावरती त्यांनी एस्कॉर्ट्सची साईट सर्च केली. एस्कॉर्ट्स म्हणजे थोडक्यात हा वेश्या व्यवसायाचा एक प्रकार आहे. तर याच्यामध्ये जनरली तरुण मुलं या गोष्टी करतात, एकट्यामध्ये खूप माणसं करतात, लाजेखाजे कोणी बोलत नाही एकमेकांना. परंतु त्यांना साईट्स दिसल्या वेगवेगळ्या. त्या साईट्समधून त्यांनी एका साईटवर चौकशी केली तर चांगली सर्व्हिस पुरवण्यात येईल वगैरे वगैरे त्याला सांगण्यात आलं आणि असे त्यांनी त्याला ॲडव्हान्स पेमेंट मागून त्याच्याकडून 5,40,000 रुपये त्याच्याकडून त्यांनी फोनपेने त्यांनी घेतले आणि ते पैसे घेतल्यानंतर त्याला ती सेवा मिळाली नाही म्हणून त्यांनी फिर्याद दिली.
या ठकसेनांच्या मुसक्या आवळण्यासाठी आतुर झालेल्या पथकानं 3 दिवसात सुमारे 5000 किलोमीटरचा प्रवास केला. माग काढत पथकानं मध्य प्रदेश, गुजरातच्या सीमा ओलांडत चंदीगड गाठलं. त्याचवेळी मोबाईल लोकेशनमुळे त्यांचं अचूक लोकेशन पथकाला कळलं. जयपूर अंबाला रोडवरच्या पाठलागाच्या थरारानंतर अखेर पोलिसांनी त्यांना गाठलं आणि दिल्ली मुंबई एक्सप्रेस हायवेवरच्या राजस्थानातल्या मंडानामधून त्यांना ताब्यात घेतलं.
आणि याची लिंक ही जी आहे ही अहमदाबादपर्यंत पोहोचली. अहमदाबादला जाऊन टीमनी काल 5 आरोपी तिथून अटक करून आणलेले आहेत. त्यात दिवान जैनुल आबिदीन, अहमदाबाद गुजरात, फुझेल खान रशीद खान पठाण, जीतू संजयभाई रामानुज, चिराग कुमार खोडाबाई पटेल आणि मुस्तफा खान मोहम्मद खान पठाण, हे 5 आरोपी अटक केलेले आहेत. आणि यांच्याकडून आमच्या टेक्निकल टीमने आणि इन्व्हेस्टिगेशन टीमने राजस्थान आणि कोटा इथून यांना ताब्यात घेतलं. 10 मोबाईल, 13 सिम कार्ड्स, 8 ATM card आणि एक हुंडाई वर्ना 4 व्हीलर आणि नगदी 72,000 रुपये असा 7,27,000चा मुद्देमाल जप्त केला आणि इन्व्हेस्टिगेशन सुरू आहे. काल त्यांना कोर्टापुढे हजर केलं तर कोर्टाने त्यांना 10 दिवसाचा PCR दिलेला आहे.
अशाच रीतीनं फसवणूक आरोपी दिवानची झालेली होती. त्यातून धडा घेऊन पुन्हा या मार्गाला न जाण्याचा विचार करून या ठकसेनांविरोधात तक्रार द्यायला त्यांना हवी होती. मात्र तसं न करता हीच चक्कल वापरून फसवणूक करायला त्यानं सुरुवात केली आणि स्वतःच पिंजऱ्यात अडकला.
एक दिन में एक ग्राहक फंसा लेते थे क्या?
नहीं, बाई चांस 10-15 दिन में कोई एक आता।
फिर
इस बिजनेस में आप कैसे आ गए?
जी, पहले मैंने इसमें लीगल में लिया हुआ था, तो उस पर से मेरा एक बार मेरे साथ भी ऐसा ही फ्रॉड हुआ था, तो उस पर से मुझे हिंट आया।
तेरा.
नाट्यमय घटनाक्रमानंतर या टोळीला buldhana पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. त्यांच्या चौकशीतून आणखी गुन्हे उघड होण्याची शक्यता दिसतीये. ऑनलाईन आभासी जगात सायबर ठकसेन लुबाडण्यासाठी गळ टाकून बसली आहेत. त्यांच्या भूलथापांना बळी पडून पश्चातापाची वेळ येण्याआधीच सावध व्हा. बुलढाण्याहून संदीप वानखेडे आणि राशीद इनामदारसह ब्युरो रिपोर्ट, pudhari news.